नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया गाजराचा शिरा. तर सर्वप्रथम मी इथे गाजर घेतलेले आहे आणि त्याला शिलून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व गाजर शिलून घेतलेले आहे. तर आता मी अशा प्रकारे गाजराचे काप करून घेणार आहे. तर अशा प्रकारे चिरून घेतलेले आहे आणि नंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आता मी आणखी एका पाण्याने गाजर स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आता मी हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी थोडा पाण्याचा सुद्धा वापर केलेला आहे आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व पेस्ट तयार करून घेणार आहे. तर गाजराचा शिरा बनवण्यासाठी मी ते पेस्ट तयार केलेला आहे. तूप घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, काजू बदामाचे काप केलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि 3 वाटी साखर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये तूप टाकणार आहे.
आपलं तूप विरघळत सुद्धा आहे. तर मी आता इथे काजू आणि बदाम भाजून घेणार आहे, खोबरं सुद्धा भाजून घेणार आहे. इथे तुपाचा खमंग असा वास सुटलेला सुद्धा आहे. तर चांगल्या प्रकारे आपले हे तळून सुद्धा झालेले आहे आणि आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि आता मी हे पेस्ट गाजराची केलेली होती ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. आता मी हे चांगल्या प्रकारे तुपामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि हे गाजराचा पेस्ट मी तुपामध्ये भाजून घेणार आहे घट्ट येईपर्यंत, जेणेकरून आपला शिरा हा चांगला सुद्धा लागेल आणि मोकळा सुद्धा होईल. तर आता यामध्ये मी साखर सुद्धा टाकून घेणार आहे. आणि थोडंसं दूध सुद्धा टाकून घेणार आहे. आणि आता हे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आणि आता मी गॅसच्या कमी पॉवरवर हे शिजून घेणार आहे. आपला हा गाजराचा शिरा शिजून तयार झालेला आहे आणि आता यामध्ये मी इलायची पूड टाकून घेणार आहे. आणि नंतर काजू बदाम आणि खोबऱ्याचे जे तुकडे केले होते ते सुद्धा टाकून घेणार आहे. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.